ए ए ए.
चल.
आणि चिकन मसाला काय विचार की.
इथं पैसे खर्च होतात की नाही?
अरे, चिकन मसाला आपल्याला नको आहे.
आणत नाही चिकन मसाला.
आपण आणत नाही.
आनंद, ओके.
चिकन खाल्लो तरी मटणाचा मसाल्यातला रुबाब असतो आपला.
ओके.
हा, चटणी पाहिजे, चटणी आहे का आपल्याकडे?
चटणी.
ठीक आहे, विषय संपला.
झाली की.
हा? ते पाकिट द्या एक. हा, आलं लसूण पिवळं. बस काय.
हातात आहे ते चार्जिंग लावायचा.
मग आता मग आणि काय ना, 3 किलो चिकन 190 आहे का 180?
आता गेला का ना, आता वाढला असणार आहे.
स्वस्त असेल ते.
हां, आता वाढला असणार.
कमी असते आता. पैसे का पैसे लय
गेलं गणपती झालं, श्रावण झाला आता.
हा.
आता वाढला असणार.
3 kilo chicken, 3 किलोच्या हिशोबानं तू मसाला 70ला एक पाकिट आहे ना ते?
तयार मसाला तयार.
मोठं पाकिट तयार मसाला.
किलो किलो लागतो, 3 किलोला.
ते 70 रुपये किलो आहे ना ते?
हां, 220 रुपये.
काय सांगायला?
मग.
एवढं महाग आहे ते? ते एक पाकिट घे मग.
1 किलो लागते आपल्याला.
आणि कांदा, लिंबू आणि कोथिंबीर.
कांदा किती? 3 किलो, 2 किलो.
2 किलो बास होते, 2 किलो बास होते. दोन
चार टॅमॅटो.
आणि कांदा, लिंबू.
टॅमॅटो चार बास.
लिंबू. मग आता
तूप काय नको. तेल आपला किती आहे रुपये?
हा मला.
पिशवी आहे तेलाची.
मटण नाही आणत. घरात आणतो की.
1 किलो तेल. अरे घे ना, लिहून घे रे.
घरात आणतो आपला हे की नाही नाक्यावर. नाही नाही, तो कोपऱ्यात आहे बघा, जनतावाला. चांगला आहे. परवा आणलं, चांगलं आहे. ठीक आहे.
चापस.
चॉप्स मागाले लय वेळ लागणार आहे. सुरमा अंडा पाहिजे तळीच्या.
ठीक. हां.
अ बघ हे, ती लिहून घे ना पट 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 पट.
त्यांनी मटण इथं म्हणलेत मला.
मान की दिले ना पैसे.
बघ, हजारमध्ये पुरते सगळं.
1000 रुपये सगळं आणायचं रे.
1250 रुपये झालं.
कशाचं?
मग.
चिकन किती आहे? 140.
हां, 140 असं करतायसा आणि तिथे गेला.
180.
कोथिंबीर देत ना रे, 180 दर नाही, 190 दर.
200 धर की रे.
200 दर की.
बेत्रिकचा 600 रुपये.
600 रुपये झालं.
आणि मटण किती? 400 रुपये किलो.
400 रुपये.
600 600.
आलं 800 रुपये काय तर आहे.
730 रुपये काय तर आहे. हां, मग आता आणि वाढलं असेल.
780, 800 धर.
हां, 800 रुपये किलो आहे.
800 धर, म्हणजे ते 400.
400 रुपये 1000 रुपये संपलं.
1000 रुपये झाले. मग तुझं 250.
हां, 1250 आहेत. 200 रुपये मसाला, 220 रुपये राहिले, 30 रुपये काय ना 30 रुपयात.
30 रुपये मध्ये कांदा आणखी फक्त. ए जायला ए, हे काय तुमचं जेवण मला परवडत नाही. प्रत्येक वेळेला 1000 1500ला मलाच गाठी आहे.
अहो, आता आता मटण आलं ना त्यात.
हे आणि चुका जास्त करा तर 300-300 रुपये दंड शान्या, मला परवडणार का?
हां, मग मग ह्याचं पण घाला की, बडव्यानं पण खाली की 200 रुपये यात मग.
ते गिऱ्हाईकच दिलं नको, ते देतो म्हटलं त्याला, आता काही हे नाही.
बरं ठीक आहे, जाऊ दे सोड.
नाही, आत्ता ना रे.
ते दे दवाखाना नको ते.
तुझं 100 दे. तांदळाचं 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 100. हा हा, नियम आहे नियम.
हां, तांदूळ आहे अजून.
ह्याच्याकडं 100 घे, म्हणजे 1600 रुपये तुला खर्चाला होते. होय, 1500 तुझं, 250, 1750, ह्याचं 100, 1850 रुपये पहिला जमा घे तिथं.
1750. 1850. मसाला 1 किलो.
आणि तांदूळ 1 किलो बास होतं 8 जणांच्या.
चटणी आहे. तेल फक्त आणतो.
बस, 1 किलो बस तांदूळ.
तेल.
1 किलो घे.
तूप.
तूप नको.
तूप नको रे. पाच काय ऊस गेला काय तूप का खडा मसाला?
लई वाढते.
70-80 रुपये आणि उगाच.
हा नको, 70-80 रुपये मध्ये चिकन वाढव तेवढं पावशेर.
नको नको. इडली खडा मसाला.
तू काय करणार मर्दा, कुठं लागत बी नाही ते.
टेस्ट येतो.
खडा मसाला.
खडा मसाला किती पाकिट पाहिजे?
नाही.
भाकऱ्या नाही सगळ्यांनी चुरून खोयात.
आपापल्या भाकऱ्या नाही द्या.
सगळ्या भाकऱ्या मिक्स करायच्या.
आपापल्या भाकऱ्या.
हं. खडा मसाला किती पाकिट पाहिजे?
खडा मसाला ते 10 वालं काय 5 वालं?
ते 10वाला पण असते, 5 वाला पण असते.
10 वालं एक 4-5 घे की, शिल्लक राहू दे एखाद दुसरं, काय अडचण नाही.
कोथिंबीर.
त्यार तू मध्ये ते लसणाचा एवढा मोठा आलं लसूण पेस्ट आणून देत होता डबा मरता, ते कुठं पोरगं यायचंच बंद झालं.
बंदच झालं ते स्कीममध्ये.
हा.
तांदूळ 1 किलो.
1 किलो तांदूळ चांगलं की रे, 100 रुपयाला.
दिल्ली राईस किती की 70-80 रुपयाला आहे.
100 आहे तुझं.
ए, लय मोठं होते रे.
असू दे की, भात फुलते.
दिल्ली राईस.
फुलते भात.
फुलतोय भात.
फुलतीकर लांबडा होते ते.
असू दे की.
ठीक आहे, चल पुढे नेक्स्ट. आणि काय राहिलं?
टोमॅटो पावशेर.
कोथिंबीर एक पिंडी घे.
कांदा 2 किलो.
कांदा आहे, कांदा, हा कांदा 2 किलो.
लिंबू आपापल्या घरात घेऊन ये.
नाही नाही नाही, लिंबू लो, पाच सहा चार पाच के सहा घे, सहा लिंबू, सहा लिंबू घे की.
गेले की.
आणि हे घे की.
चार टॅमॅटो.
नाही, चिकनचा मसाला, हे काय म्हणतात ते?
हा, चिकन मसाला, मटन मसाला एक एक पॅकेट घे.
बोल की.
बिर्याणी मसाला भाताला, बिर्याणी मसाला करूया भाताला.
एक मिनिट.
हा.
बिर्याणी नको का साधं?
अरे मग ते महालक्ष्मी मसाला घेऊया की भाताचा.
चालतंय की.
भाताचा मसाला.
ए, भाताचा मसाले रे.
ते महालक्ष्मी बिर्याणी मसाला.
फोन ठेव की जरा 5 मिनिटं.
भातात पनीर बिनीर घालूया काय?
हॅलो.
नको बाबा.
2000 का सोडलायस? अरे तसं काय सांगू नको मला, ते 1000 पण सोडून टाक पाट्ट करून. त्याला आणि कुठे सोडून थांबू मी?
वेळ वेळ नाही, तू पैसे लागणार म्हणून.
आणि ते आणि पेंडिंगच ठेवलायस तू.
त्या तर परत
नको, ते पाठवणार लगेच 1000 इथं लागणार आता.
हा, दोन आलेत की.
दोन आल्यात आणि 1000 पाठव म्हणा स्टँडर्ड.
कधी पाठवतोस? 2 दिवसात पाठवते.
हा ठीक आहे, पाठव 2 दिवसात.
हां.
आता त्यातलं 2000 मधलं वापरतो.
होय
ते की रे, भाताचं काय?
घे की रे.
महालक्ष्मी.
महालक्ष्मी बिर्याणी मसाला.
चिकन 2 किलो, 3 किलो.
ए, 3 किलो चिकन.
हां.
पप्पांचं मटण तू आणणार ना? पैसे मी दिले तुला. अरे मलाच काय प्रत्येक वेळेला बुरदंडा.
महालक्ष्मी मसाला एक
पप्पा आलो वाटतं, थांब, शिवा खायला लागल. हा.
एक पाकिट.
आणि चिकनचा मसाला.
महालक्ष्मी बिर्याणी मसाला. ए, आपल्याकडं हाय वाटतं रुपाली, ते महालक्ष्मी बिर्याणी मसाला हाय ना आपल्याकडं? हा, ए आणू नको. ए ए ए.
कॅन्सल.
आणि चिकन मसाला काय विचार की.
ए, मटन मसाला.
इथं पैसे खर्च होतात की नाही?
मटन मसाला आणत नाही, चिकन मसाला पण
अरे, चिकन मसाला आपल्याला नको आहे.
आपण आणत नाही.
आनंद, ओके.
चिकन खाल्लो तरी मटणाचा मसाल्यातला रुबाब असतोय आपला.
मटन मसाला
हा, चटणी पाहिजे.
ओके.
चटणी आहे का आपल्याकडं?
आहे चटणी.
ठीक आहे, विषय संपला. आणि काय पाहिजे?
झाले की, आणि काय लागते?
मटन मसाला किती पाकिट?
हम्म?
दोन पाकिट.
दोन पाकिट. आणि ते ह्याचा मसाला किती रश्श्याचा, ते रश्श्याला आपण घालत नाही काय जरा?
हम्म.
आणि लवकर ये, नाही तर संध्या 8ला येशील.
ए, आई गो.
ए बाबा, 20 मिनिटात ये. ऐक की, मी काय सांगतोय. ऐ,
हम्म.
पट्टन हितनं का नाही.
सांगत जा.
चिकन तुम्हाला आणून देतो की.
चिकन आणि कांदा पहिला आणून, चिकन, कांदा आणि तेल. बरं ठीक आहे, अर्धा तासात येतोच ना हो.
नाही येत.
बघ, चिकन तोडा लाव.
हम्म.
पुढे जा.
हम्म.
इथं कोपऱ्याला बाजार कर, चिकन घे.
मसाल्यासाठी फक्त झाला पाहिजे गावात.
मसाला शेवटला लागणार आहे.
तेच हो, हे तुम्हाला आणून देतो आणि मसाला आणतो.
हे सगळा बाजार अर्धा 20 मिनिटात कर.
हम्म.
काय, आणि मला आणून दे आणि तू जा.
हम्म.
हा वक.